नमस्कार सर्वांना मंडळी, TechSarkar या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यातील 3 वेगवेगळ्या जाहिराती. तुम्हाला हा लोगो पाहून कल्पना आली असेल मित्रांनो, कोणत्या असणार आहेत त्या 3 भरती. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या TechSarkar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ही माहिती तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवा, जेणेकरून तुमच्या मित्रांना ह्या भरतीचा जास्तीत जास्त लाभ घेता येईल. चला तर मित्रांनो, उशीर न करता पाहूया आपल्या कोणत्या आहेत त्या 3 जाहिराती. मित्रांनो, आपली पहिली भरती असणार आहे इथे नाशिक महानगरपालिका. नाशिक महानगरपालिकेमध्ये गट क व गट ड या पदाची भरती असणार आहे. तुम्ही पाहू शकता इथे गट क व गट ड या पदासाठी भरती असणार आहे. आपले पदाचे नाव आहे चालक यंत्र चालक वाहन, म्हणजे अग्निशमनची जी गाडी असणार आहे तिथे ड्रायव्हरसाठी ही भरती असणार आहे. ही गट क तुम्ही वेतन पाहू शकता, इथे खूप छान वेतन आहे. पे स्केल 19,900 ते 63,200 पर्यंत असणार आहे. इथे पदाची संख्या तुम्ही पाहू शकता, इथे 36 वॅकन्सी असणार आहे चालकसाठी. आणि नंबर 2 जे आहे फायरमॅनसाठी म्हणजे अग्निशामकसाठी ते 150 वॅकन्सी असणार आहेत, पाहू शकता तुम्ही. मित्रांनो, इथे वेळापत्रक दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. अर्ज भरण्यासाठी 10/11/2025 पासून चालू होणार आहे आणि शेवटची तारीख असणार आहे 1/12/2025 पर्यंत ही लास्ट डेट असणार आहे. तुम्ही पाहू शकता इथे खुला प्रवर्गासाठी परीक्षा शुल्क असणार आहे 1000 रुपये आणि इतर मागास वर्गासाठी असणार आहे इथे 900 रुपये. तुम्ही पाहू शकता इथे मित्रांनो कॅटेगरी वाईज वॅकन्सी दिलेली आहे, तुम्ही पहा इकडे. तुम्ही हे 20 पानाचं PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही हे व्यवस्थित रीड करा. फॉर्म चालू झाल्यास नंतर व्यवस्थित फॉर्म भरा. तुम्हाला जर हा फॉर्म भरायचा असेल तर मला कमेंट करा, आपण ऑनलाईन फॉर्म चालू झाल्यास नंतर पूर्ण आपण याच्यावरती व्हिडिओ बनवूया, जेणेकरून तुम्हाला याचा व्यवस्थित फॉर्म भरता येईल. तुम्ही इथे शैक्षणिक पात्रता पाहू शकता मित्रांनो, इथे शैक्षणिक पात्रता दिलेली आहे. तुमच्याजवळ ग्रॅज्युएशन असेल, 10वी असेल तरी तुम्ही ह्या पदासाठी फॉर्म भरू शकता. तुमच्याकडे 6 महिन्याचं अग्निशमन प्रशिक्षण सर्टिफिकेट असायला पाहिजे, पहा इथे, किंवा 3 वर्षे तुम्ही वाहन चालवलेला तुमच्याकडे अनुभव असायला पाहिजे. तुम्ही शारीरिक पात्रता दिलेली आहे इथे पहा. उंची आहे 165 सेंटीमीटर, बाकी छाती दिलेली आहे 181 सेंटीमीटर दिलेले आहे.
पाठ्यक्रम दिलेला आहे, इथे तुम्ही व्यवस्थित रीड करा. हे तुमच्या फायरमन पदासाठी पूर्ण वॅकन्सी दिलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. इथे कॅटेगरी वाईज वॅकन्सी दिलेल्या आहेत मित्रांनो. इथे पात्रता सेम आहे, तुमच्याकडे 10वी 12वी किंवा अग्निशामनचं 6 महिन्याचं प्रशिक्षण असायला पाहिजे तुमच्याकडे. आणि तुमचे जे मराठी तुम्हाला लिहिता वाचता येणे खूप गरजेचे आहे. तुम्ही इथं पाहू शकता शारीरिक पात्रता दिलेली आहे, खाली सर्वसाधारण सूचना दिलेल्या आहेत, तुम्ही व्यवस्थित पहा. तर आपली दुसरी भरती असणार आहे मित्रांनो महाराष्ट्र जीवन प्राधिकरण या विभागामधील ही आपली दुसरी भरती असणार आहे. तुम्ही पाहू शकता इथे गट अ, ब आणि क संवर्गातील हे सर्व पद असणार आहेत. याच्यामध्ये लेखापरीक्षक, लेखा अधिकारी, लेखा सहाय्यक, उपलेखापाल आणि कनिष्ठ अभियंता स्थापत्य, यांत्रिकी, कनिष्ठ लिपिक, टंकलेखन या सर्व पदासाठी ही भरती असणार आहे मित्रांनो. इथे तुम्ही पाहू शकता अर्ज भरण्यासाठी इथे 20/11/2025 ते 19/12/2025 पर्यंत तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. इथे तुम्हाला पूर्ण पदसंख्येचा तपशील दिलेला आहे. कॅटेगरी वाईज तुम्हाला हे 41 पानाचं PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी टाकलेलं आहे. तुम्हाला जर हा फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही कमेंट करा, आपण याच्यावरती स्टेप बाय स्टेप व्हिडिओ बनवूया. चालू झाल्याच नंतर तुम्ही पाहू शकता इथे तुमच्याकडे शैक्षणिक पात्रता काय असायला पाहिजे सर्व दिलेलं आहे. कनिष्ठ अभियंता स्थापत्यसाठी तुमच्याकडे अभियांत्रिकीतील पदवी असायला पाहिजे. म्हणजे लघु लेखक आहेत म्हणजे स्टेनोग्राफर, त्यांच्याकडे तुम्हाला स्टेनोचं 120 शब्द प्रति मिनिट स्टेनोचं सर्टिफिकेट असायला पाहिजे तुमच्याकडे. प्लसमध्ये तुमच्याकडे मराठी इंग्लिश टायपिंग सर्टिफिकेट लागणार आहे. तुम्ही पाहू शकता इथे सर्व हे तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती PDF भेटेल. मित्रांनो तिसरी भरती असणार आहे आपली पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक. इथे ही भरती 1/12/2025 ते 20/12/2025 पासून ह्या भरतीसाठी ऑनलाईन आवेदन चालू होणार आहेत. आणि तुम्ही पाहू शकता इथे तारखा दिलेल्या आहेत, तुम्ही पहा इकडे. इथे तुम्हाला पुणे जिल्ह्यातील उमेदवारासाठी 70% राखीव जागा असणार आहेत आणि उर्वरित 30% जागा बाकीच्या बाहेरील जिल्ह्यासाठी असणार आहेत. इथे तुम्ही तुमच्याकडे महाराष्ट्राचं डोमासाईल सर्टिफिकेट लागणार आहे मित्रांनो.
आणि तुमच्याकडे स्वतःचा email ID, mobile number, Aadhaar number form भरते वेळेस असायला पाहिजे. हे सर्व तुम्ही फॉर्म झाल्याच नंतर व्यवस्थित फॉर्म भरा. ही खूप छान भरती असणार आहे नोव्हेंबर डिसेंबरमधील. तर तुम्हाला हे सर्व तिन्ही फॉर्म भरायचे असतील तर मला कमेंट करा. आपण याच्यावरती एक फॉर्म चालू झाल्याच नंतर व्हिडिओ बनवूया. चला तर आज इथेच थांबूया.